कोण जिंकतोय? हो हो, इथे पहिला नंबर आलेला आहे. साने बाबांचा जोश बघा, टाळ्या वाजवा, टाळ्या. मुंग्या पडल्या अंगावर, मुंग्या बघा, अंगात आलाय बघा, अंगात आलाय. आणि अजय साहेबांनी पहिला नंबर मारलेला आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज व्लॉग आहे, अ, आज शेवटचा दिवस आहे, नववा दिवस आहे. तर आज आपल्याकडे धमाल आहे आणि आज गेम कोणाचे आहेत माहिती आहे का? जे Married आहेत ना त्यांचे गेम आहेत आणि फॉर्टी फाय प्लसवाल्यांचे पण गेम्स आहेत. त्यात पहिला आता आपण गरबा खेळायचा आहे, त्यानंतर गेम, त्यानंतर आपण अ, जो मटका असतो देवीचा तो सोडायला जायचा आहे, त्यानंतर असणार आहेत गेम्स असणार आहेत. तर आज धमाल आहे, कारण की उद्या सुट्टी आहे म्हणून आपल्याकडे भरपूर टाईम आहे धमाल करायची. नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊया आता तिकडेच. तर आता आपण मटका सोडायला जातो, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता आता मटका श्वेता कदम यांनी घेतलेला आहे. तर आता आपण मटका सोडायला निघायचं आहे. तर चला आता जाऊया मटका सोडायला सर्वांनी.
तिची व्हिडिओ काढ, तिकडनं काढ. चला, एक एक इथून काढ सरळ. हात पाय जाणार आता.
लवकरात लवकर यायचं, आपल्याला गेम सुरू करायचंय, उशीर करू नका. जे पंचेचाळीसच्या वरती आहेत त्यांचे नंतर गेम्स होतील. लवकरात लवकर यायचंय. आपले आपले नावं सांगायचे. प्रियंका धनावडे,
सरिता कदम,
सरिता कदम, संध्या वाजले, मेघना मंगेश शिंदे. तर हे चार जणी आहेत पहिल्या राऊंडला. जसा मंगुदा सिटी वाजेल तसा गेम सुरू होणार आहे. बघूया कोण जिंकतोय. चला सर्वांनी हात टाळ्या वाजवायच्या तिथे उभा राहून. वर बघायचं नाहीये, वर बघायचं नाहीये, हळूहळू. चला बघूया कोण जिंकतोय. हो हो, इथे पहिला नंबर आलेला आहे. तिथेच करायचं आहे. पहिला नंबर आलेला आहे संध्या वांजले. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. नेक्स्ट चार जण लवकरच. चला स्टार्ट. बघूया कोण जिंकतंय आता. चला मागे या, मागे या.
केशवदा साईड, केशवदा, केशवदा.
हो, डायरेक्ट आउट. चला नेक्स्ट. बघूया कोण जिंकतंय. आवाज करा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हो हो, इकडे मोकाशी वहिनी दिसलेली आहे. टाळ्या वाजवा. चला प्रयत्न चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा. बघूया तुमच्याकडून कोण जिंकतोय. बाजू बाजू आले. हो, क्लॅप करा, क्लॅप करा, लवकर लवकर. क्लॅप करत राहा, क्लॅप करत राहा.
आयुषदा थोडा साईड.
बघूया आता कोण येतंय. हो हो, अश्विनी शिंदे हात. पाहूया आता कोण जिंकतंय. फुल स्पीड मध्ये बाणेवर वहिनी चालतायत. चला, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत त्यांच्यासाठी. लवकर टाळ्या वाजवायच्या आहेत. हो हो, इथे शिंदे वहिनी आयोजक पण मागे राहिलेले आहेत. थांबा, कॅप मध्ये जादू आहे, तो कोपऱ्यातला कॅप खूप जात आहे. दीपिका शिंदे, बघूया कोण जिंकतोय फायनल गेम. फायनलिस्ट आहेत संध्या वांजले, अंकिता मोकाशी, अश्विनी शिंदे आणि दीपिका शिंदे. या सर्वांना ऑल the best. आणि सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जसं गेम सुरू होणार आहे तसं, कारण की ते फायनलला गेलेले आहेत आता. क्लिअर करा, क्लिअर करा. मम्मी मम्मी उठा, डायरेक्शन देऊ नका लहान मुलांनी. आणि इथे संध्या वांजले पहिल्या नंबर मधला दुसरा नंबर बाकी आहे. बघूया कोण जिंकतोय. चला चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. फायनलिस्ट येतोय, टाळ्या वाजवत राहायचंय. वरती बघायचं नाही, वरती बघायचं नाही. आणि अंकिता मोकाशी यांचा दुसरा नंबर आलेला आहे. पहिला नंबर संध्या वाजले आणि दुसरा नंबर अंकिता मोकाशी. तर आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन आणि बाकी फायनलला हार्ड लक. खूप चांगलं खेळला तुम्ही. बटन लावता तर बघताय सर्वांना मस्त क्लिप लावतायत.
काका हाय करा, काका हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा.
थोड्या टायमाने सुकायला ठेवायचे.
हा हो सान्या, मग तुम्ही पण हाय करा.
तर इथे आता बघू शकता साने मामा आपले सर्वांना क्लिप लागतायत. पाहूया कोण हे विजय होत आहे. फॉर्टी फाय प्लस आहेत. साने मामाचा जोश बघू शकता तुम्ही. स्पर्धेला आहेत साने मामा, रमेश काका सावंत, सुनील काका बामे, बाळा काका शिंदे. चार स्पर्धक आहेत, फॉर्टी फाय प्लस आहेत. खरंच धन्यवाद आपण आलात गेम खेळायला. फक्त पोट हलवायचे, अंग हलवायचे आहे. तर बघू शकता क्लिप्स लावलेत आपण सर्वांना. साने मामा बघा,
काहीतरी बोला ना.
सर्व क्लिप्स दिसतायत. चला आता आपण गेमला सुरू करतोय. आपण तीन मिनिटाचा टाइम आहे. सर्कलच्या बाहेर यायचं नाही आणि खाली बसून काय करायचं नाही, उभं राहून करायचं. चष्मा काढा, चष्मा. ठीक आहे, गेम स्टार्ट झालेला आहे. बघू शकता कसले नाचतायत. वा, साने बाबांचा जोश बघा. टाळ्या वाजवा, टाळ्या. मुंग्या पडल्या अंगावर, मुंग्या बघा, अंगात आलं बघा, अंगात आलंय.
जोश बघा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, लवकरात लवकर टाळ्या वाजवल्या पाहिजे. खूप खूप मजा येते. यांचा जोश बघू शकता, फॉर्टी फाय प्लस वाटत नाहीये, अजूनही सोळा वर्षाचे वाटतंय. खरंच खूप मजा येते. बाळा बाबा थकलेले आहेत, कमॉन, तुम्ही जिंकू शकता. सानेमा फक्त दोन राहिले, दोन. लवकर उड्या मारा, अंग हलवा जरा. आणि सुनील बाबांकडे काय क्लिपच पडत नाहीत. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी, टाळ्या वाजवा. फॉर्टी फाय प्लस सर्व टाळ्या वाजवायचे लवकर. जोश बघा, गेम सोडायचा नाहीये, गेम सोडायचा नाहीये. अंग हलवा, फिटनेस चालू आहे तुमचा, फिटनेस. साने बाबा कमॉन, तुम्ही सर्वात पुढे आहात, लवकर. सुनील काका लवकर, जमलात तुम्ही लवकर. साने बाबा कुठलं गाणं चालू आहे?
दमले दमले दमले. काका काका चालू आहे.
चला लवकर लवकर, अजून थोडं, अजून दीड मिनिटच झालाय, अजून दीड मिनिट बाकी आहे. गाणे उडी मारा, उडी. सर्वात जवान तुम्हीच आहात त्यांच्यात. कमॉन, साने बाबांचा जोश बघा, लवकर लवकर टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. लवकर, दोनच राहिले, दोनच राहिले. कमान, उड्या मारा, उड्या मारा. फक्त तीस सेकंड राहिले, तीस. लवकर लवकर, जोश सोडू नका. बाळा काका दोन राहिले, दोन. लवकर लवकर, दोन राहिले, लवकर दोन राहिले. बाळा काका टाइमपास करू नका. शेवटचे पाच सेकंड आहेत. चार, तीन, दोन, एक. वेळ संपलेली आहे. तर आता काउंटिंग केली जाईल आणि बघूया कोण जिंकलाय. तर तुम्हाला जर गेम आवडला असेल तर टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार, आणि जे स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर असे खेळलेले आहेत. हे दोन फायनलिस्ट आहेत, साने मामा आणि सुनील बाने. तर तुम्ही बघू शकता हे दोन फायनलिस्ट आहेत आपल्याकडे. तर टाळ्या वाजवायचे यांच्यासाठी. तर उडी मारायला सुरू केलेले आहे बानेने. हो हो, साने मामांचा जोश बघू शकता. वा वा वा, पूर्ण एक्सरसाइज करतायत. हो माय गॉड, पूर्ण ताकद करताय साने मामा. अजून टाइम आहे तुमच्याकडे. चला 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 चला, शेवटचे तीस सेकंड बाकी, अजून तीस सेकंड आहेत. लवकर लवकर करायला. शाबास साने मामा. चला चला चला, लवकर, दमू नका, दमू नका. पोट हलवा, पोट हलवा. मागे आहे, मागे आहे. शाबास, कंबर हलवा, कंबर हलवा. चला, कंबर हलवायचे, कंबर हलवायचे. हा हा, काय चिपकलाय की. शाबास साने मामा, कमाल. आणि सुनील माने यांनी जिंकलेला आहे, पहिला नंबर त्यांचा झालेला आहे.
तर आता दुसरा नंबर आपण साने मामाला देणार आहोत, पण खरंच खूप सुंदर असे खेळले साने मामा. प्रफुल्ल शिंदे. आणि आपल्याकडे आता तिसरे स्पर्धक पण आलेले आहेत, पानसरे काकी आलेले आहेत. आणि तुला काय बोलायचंय? चला साईडला थांबा, स्पर्धेला सुरू करायचंय. चला शिंदे काकी आता पहिला चान्स घेणार आहेत, पाहूया जिंकतात तर. हो, जरा जोर जास्तच लागला. खूप सुंदर असा ट्राय होता त्यांचा, टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी सुद्धा. त्यांनी पार्टिसिपेट केलं एवढं. जरा मागे व्हायचं बाकीच्यांनी. हा नेक्स्ट तारा काकी, बाकीच्यांनी मागे व्हायचं जरा. परत नेम चुकलेला आहे. पाहूया पानसरे काकी काय विजय होतात का. सरळ मारायचं आपल्याला, सरळ. हो हो, एक बॉल आला पाहिजे इकडे. आणि हो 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 हो, किती विजेता कोण होतो, सावंत की पानसरे? चला पुन्हा एकदा. हो हो, सुंदरशी किक मारली होती, पण आता एकच पडलेला आहे. पाहूया आता सावंत काय कर, सावंत काकी बघूया. चला रोनाल्डो सारखी किक, त्यांनी एक पण पाडलेला नाहीये आणि पानसरे काकी जिंकलेले आहेत. चला राहता काकी. आणि दुसरा नंबर आलेला आहे सावंत काकी. लवकर यायचं होतं तुम्ही. अजय सावंत साहेब. तर आता सर्वांनी नावं सांगायची आहेत इकडे. इकडे इकडे सर्वांनी पहिले स्पर्धकांनी इकडे यायचंय, आपल्या नावं सांगायची आहेत. चला नावं सांगा आपलं. दिनेश कदम.
पूर्णा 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 नाव यार भाई.
दिनेश कदम. तर भाऊजी आलेले आहेत आपल्या इकडे. नाव? राजेश झाडवे. राजेश झाडवे. फुल पॉवर मध्ये दोन स्पर्धक आहेत अजून आपले. लवकरात लवकर आपलं नाव सांगायचंय.
अजय सावंत.
अजय सावंत आहेत. तर आता शेवटचा स्पर्धक तर सुजित मोहिते सुद्धा आहेत. चार स्पर्धक आहेत आपल्यासोबत. तर बघूया कोण विजय होतो. Ready, three.
काय काय करतायत? कोणाला कोणाला मारताय भाऊजी तुम्ही? कोणाला? बॉल कलेक्ट करा, तुमचा बॉल कलेक्ट करा. बॉल हरवू नका भाऊजी, बॉल शोधायला टाइम जाईल. बॉल हरवू नका प्लीज, हरवू नका. पहिला चेंडू नाराजा गेलेला आहे ते सुजित सुजित मोहिते, माफ करा सुजित मोहिते. आणि राजू भाडवेचा पण गेलेला आहे बॉल. खूप सुंदर अशी टेक्निक चालू आहे इकडे. बघूया तुमच्याकडे कोण जिंकतोय.
चले आजूड आले, आजूड आल, चल.
कोणाचा?
नाही नाही गेला.
सुजित मोहितेचा सेकंड गेलेला आहे. तर आता अजून प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. कमॉन कमॉन, पाहूया. अजय सावंत पहिला गेलेला. भाऊजी काय मागेच राहिले अजून. भाऊजी काय करताय तुम्ही? अपेक्षा खूप आहे तुमच्याकडनं. बॉलामध्ये जोर नाही, भाऊजीकडे बॉल पण नाही. काय करताय? चला लवकरात लवकर. तुझी जेवढा जोरात नको, आरामात थोडा. भाऊजी काहीच काळजी घेत. अजय सावंत दोन आलेले आहेत, थोडंच मागे आहेत.
ए राजू, नीट टाक, नीट टाक, नीट टाक वापट.
सुजित आणि अजय सोबत आहात. दोन दोन झाले. राजू पण आहे. तिघांचे दोन दोन आहे. अजय सावंतचे किती झाले? तीन झाले, तीन. अजय सावंत पुढे धावत आहेत. राजूचे पण तीन झाले. नारद मागे राहिलाय.
नाही.
प्रयत्न सुंदर सुरू आहे. एका दुसऱ्याला मारून मारून खेळतायत. नाही नाही, भाऊजी बॉल द्या, भाऊजी बॉल द्या. आणि अजय सावंतनी पहिला नंबर मारलेला आहे. अजून चला लवकर लवकर, खेळत राहा, खेळत राहा. हो हो राजू, तू आज जाऊ शकतो आता.
स्टेप मारतोय, स्टेप मारतोय.
नवीन स्टेप बघा डान्सची नवा. राजू, वन टू थ्री.
आ.
राजू थोडा उशीर झाला, पण आता तू आज जाऊ शकतो, तू फ्री आहेस. Thank you. अजून नाव सांगायचंय?
राहुल सानप.
राहुल साने. जोश नाही रे, नाव जोरात पाहिजे. तर आता पुढे नाव विचारूया आपण.
माझं नाव आहे केशव शिंदे.
केशव शिंदे, ठीक आहे. तर आता नेक्स्ट बघूया कोण आहे.
राकेश सीताराम धाडवे. राकेश सीताराम धाडवे.
धन्यवाद.
मंगेश मधीराम शिंदे.
तर हे चार स्पर्धक आहेत आपल्याकडे. आता पाहूया हे. चला,
One two three start.
Start झालेली आहे स्पर्धा. हो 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 बॉल मागे जाते, लक्ष ठेवा आणि बॉल कलेक्ट करा तुमचे.
देख मजा तर देख.
हा, जवळ जवळ टाका, हळूहळू आणि पाठी चेक करा. केशवचा एक बॉल गेलेला आहे आतमध्ये. मंगूदाचा पण गेलेला आहे. नाही नाही, काढू शकत नाही तू.
आ उंबरडी, उंबरडी.
दोन नंबर बाहेर टाकला. राखू दादा एक गेलेला आहे. राहुल साने आहेत की नाही पुढे? नाही, दोन गेले.
मास्टर माइंड राहुल भाई.
गपचूप कामं करतात तिकडे. राखू दादा तीन बॉल, दोन बॉल गेलेले आहेत.
खतम.
केशव शिंदे तीन गोल आहेत.
खतम.
पाहूया पाहूया, लवकर लवकर. तीन केले. हो हो, एकच पाहिजे. हो हो, मदत करतायत, मदत करतायत एका दुसऱ्याला. तर तुमच्यातला एकच येणार आहे फायनलला, लक्षात ठेवा. केशव शिंदे चार झालेले आहेत मंगेश शिंदे यांचे. राहुल सर प्रयत्न चांगला सुरू आहे, चालू राहू दे, चालू राहू दे.
विनर सानेवाय.
एकच विनर आहे. चला, दोन फायनलिस्ट आपल्याला भेटलेले आहेत, मंगेश शिंदे आणि अजय सावंत. पाहूया आता कोण जिंकणार आहे गेम. तर जे स्पर्धक होते त्यांचा खूप खूप धन्यवाद, आपण स्पर्धेत भाग घेतला. अजय सावंत आणि मंगेश शिंदे. वा वा, शाबास, स्पोर्ट्समॅनशिप, शाबास. चला सुरू करायचंय.
Two three start.
टाळ्या तर वाजवू शकतात बाकीचे उभे आहेत त्यांनी सर्व फायनलिस्ट आहेत ते. जरा जोश दाखवा. अहो, बघूया आता एक बॉल गेलेला आहे, दोन गेले. अजय सावंत त्याला बघू नको, तू पण खेळ. तीन गेलेले आहेत. अजय सावंत काय करतोय? तिकडे बघू नको, बायकोला बघून तिकडे तिकडे जातो. इकडे ये. तिकडे चार झाले, तू काहीच नाही केलं. तिकडे बायकोच्या इकडे जातो, घरी जा. काय नाही होत अजय करणार. तिकडे जिथे होता तिकडे गेला तुझा अभिनंदन हरल्याबद्दल. तर पहिला प्राइज आलाय मंगेश शिंदे आणि दुसरा नंबर अजय सावंत. तर ट्रॉफी द्यायची आपल्याला, लवकर सर्वांनी इकडे ज- जवळ यायचंय. आणि आता आपण विजेत्यांची नावं घोषित कर घोषित करतोय. मॅरिडचे आपण प्राइजेस देतोय, तर त्याच्यामध्ये तर सेकंड नंबर आहे अंकिता मोकाशी. चला रश्मी काकी. तर फर्स्ट प्राइज आहे संध्या वांजले. तर बाळाकाका तुम्हाला विनंती करतो फर्स्ट प्राइज द्यायचं.
Ladies मध्ये forty five plus Sujata Pansare कुठे असतील त्यांनी लवकर यायचे. काकी या, पहिला नंबर आहे तुमचा. साने मामा. तर सेकंड नंबर रश्मी सावंत आहे. तर मी forty five gents plus gents होते, त्याच्यामध्ये जे सेकंड नंबरला होते सीताराम साने, साने मामा आहेत. तर मी विनंती करतो बाळा काका, तुम्ही त्यांना प्राईज द्यायचे. पहिला नंबर आहे सुनील बाने. मी विनंती करतो की, अं, रमेश काकांना त्यांना फर्स्ट प्राईज द्यायचं आहे सुनील बानेना. हो हो. तर Married मध्ये जो सेकंड नंबर होता अजय सावंत त्यांचा आहे. तर मी विनंती करतो रश्मी काकी तुम्ही द्यायचे त्यांना. तर आता पहिला पहिला नंबर आलेला आहे मंगेश शिंदे यांचा. टाळ्या वाजवायचे त्यांच्यासाठी. साने मामा.
उद्या दहा वाजेपर्यंत शेवटचं असेल, तर सर्वांनी कृपया तयार होऊन टायमात यायचंय. तर सर्वांना धन्यवाद आल्याबद्दल आणि शुभरात्री.